छत्रपतींवर निष्ठा, शिवछत्रपतींचा सेवक तेजोमय रुद्र महाराष्ट्र.
प्रेक्षकांनो नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आमच्या अ, कडे यावेळी अंकुश आगलावे, आपण वरोरा विधानसभा क्षेत्रातून संभावित उमेदवार आहात. आणखीन चंद्रपूर मधून आपण ओबीसी सेलचे अध्यक्ष पण आहात. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊ नेमके आता आपण विधानसभा वरोरामधून आपण उमेदवारी दाखल केलेली आहे, मागितलेली आहे. तुम्हाला सांगा, काय मुद्दे आहे, काय समीकरण आहे, काय मोर्चे बांधणी आहे, त्याबद्दल सांगा.
परमपूज्य गुरुदेव, मी भारत मातेला प्रथम वंदन करतो. मी डॉक्टर अंकुश किसन आगलावे. सध्या मी भारतीय जनता पार्टीमध्ये चंद्रपूर जिल्हा ओबीसी मोर्चा अध्यक्ष म्हणून काम करतो आहे. गेल्या तीस वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीमध्ये एकनिष्ठ कार्यकर्ता आहे. त्यासोबतच मी वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं कार्य हे माझ्या आजोबापासून, माझे आजोबा, त्यानंतर माझे वडील, त्यानंतर मी, माझे परिवार संपूर्ण जिल्ह्यात नव्हे, महाराष्ट्रात नव्हे, संपूर्ण देशामध्ये तुकडोजी महाराजाचं कार्य प्रचारक म्हणून काम करतो आहे. आणि पंढरपूरचा आश्रम सक्रिय दर्शन मंदिर तत्वज्ञान पंढरपूर इथे मी अध्यक्ष म्हणून काम करतो आहे. त्यासोबतच अदर ॲक्टिव्हिटीजमध्ये karate school of association, school of international याचा सुद्धा मी जिल्हाध्यक्ष म्हणून या जिल्ह्यात नव्हे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक डिव्हिजनमध्ये, जिल्ह्यामध्ये आम्ही कराटेचे स्कूल आणि त्यांच्या टुर्नामेंट आम्ही करतो आहे. त्यासोबतच रामदेव बाबा यांचं पतंजली योगपीठ हरिद्वार यांचं सुद्धा मी कार्य या परिसरामध्ये करतो आहे. असे अनेक कार्य आहे. गेल्या तीस वर्षापासून मी माझ्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, म्हणजे एकंदरीत मी आपल्याला सांगू इच्छितो की माझं ऐंशी टक्के हे समाजकारण आहे आणि वीस टक्के राजकारण आहे. जरी मी राजकारणी असेल, परंतु माझ्या समाजसेवेच्या माध्यमातून या परिसरामध्ये मी प्रसिद्ध आहे. या माझ्या कार्याबद्दल गेल्या तीस वर्षामध्ये मला शासनाचे आणि संघटनेचे अनेक पुरस्कार मिळाले. मला राष्ट्रपती पुरस्कार मिळाला आहे. गेल्या मागच्या वर्षी समाजरत्न म्हणून सन्माननीय महामहिम राज्यपाल रमेशजी भैस यांच्या हस्ते मला समाजरत्न या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. भारतभूषण, महाराष्ट्रभूषण, कोरोना काळामध्ये ज्यावेळेस या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी तेवीस तारखेला लॉकडाऊनची घोषणा केली, त्यावेळेस चोवीस तारखेला मला या देशाचे राष्ट्रीय ओबीसी आयोगाचे अध्यक्ष आमचे प्रेरणास्थान सन्माननीय हंसराजभाई अहिर, पूर्वी गृह केंद्रीय राज्यमंत्री यांचा फोन आला आणि त्यांच्या सूचनेवरून मी या संपूर्ण वरोरा आणि भद्रावती दोनशेच्या वर गावामध्ये स्वतःच्या खर्चानं कोरोना काळामध्ये धान्याचे किट वितरण केले, साहित्य वाटप केले, जीवाची पर्वा न केली. त्या काळामध्ये जे प्रतिनिधी आहे एकही घराच्या बाहेर कोणीही निघाले नाही, फक्त एक अंकुश आगलावे होता. त्यांनी घराघरापर्यंत स्वतः जीवाची पर्वा न करता गरिबाचा गरीब गरिबाला अन्न मिळाले पाहिजे, बिचारा गरीब जगला पाहिजे याची जाणीव ठेवून तुकडोजी महाराजाचा विचार घेऊन मी घराघरापर्यंत धान्याचे किट वितरण केले, त्यांची सेवा केली. सोबतच आरोग्य शिबिर हे मी संपूर्ण गावामध्ये आतापर्यंत पन्नासच्या वर आरोग्य शिबिर राबवले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाचा मूर्ती बावीसच्या वर या परिसरामध्ये गुरुदेव मूर्त्या दिल्या आणि कमीत कमी साठ गावामध्ये गुरुदेव स्वामठाची स्थापना केली, त्यांच्या प्रार्थना सुरू केल्या. असे अनेक कार्य आहे ज्या कार्याबद्दल मला चार वेळा कोरोना योद्धा म्हणून या सरकारच्या वतीनं आणि अनेक संघटनेच्या वतीनं पुरस्कृत करण्यात आलं. अशा पद्धतीचं कार्य आहे आणि त्यामुळं माझी ही दावेदारी मी स्वतः प्रबळ समजतो की मी त्यासोबतच माझे या परिसरामध्ये मी समाजशास्त्र या विषयामध्ये पी एच डी केलेली आहे. अनेक विषय आहे. मी माझी दावेदारी प्रबळ यासाठी समजतो की एक साधी चपराशाची जागा असेल तर त्याला त्या जागेसाठी अनेक परीक्षा द्याव्या लागतात, त्याची शैक्षणिक पात्रता, त्याची वयाची अट, तो फिजिकली फिट आहे का नाही, मेडिकली फिट आहे की नाही, असे अनेक त्याला मुद्दे असतात. परंतु राजकारणामध्ये मी पहिल्यांदा बघतो आहे की जेव्हा त्याला तिकीट दिल्या जातं त्याच्या कार्याचा, त्याच्या वयाचा, त्याच्या अनुभवाचा हा कोणताही शिक्षणाचा अट लक्षात न घेता हे फक्त फक्त हे वेगळ्या पद्धतीने त्याला तिकीट दिलं जातं. त्यामुळे सन एकोणीसशे बावन्न पासून सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी हा घटना अंमलात आली आणि त्यानंतर एकोणीसशे बावन्न मध्ये जेव्हा निवडणुका लागल्या तेव्हापासून आत्तापर्यंत या वरोरा विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वाट्याला एकही सीट आली नाही. म्हणून आम्ही परवा जिल्हा अधिवेशनामध्ये आणि तालुका अधिवेशनामध्ये आम्ही ओबीसी संघटनेच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं पक्षश्रेष्ठीला आम्ही निवेदन दिलं की आजपर्यंत आम्हाला या परिसरामध्ये सेवा करण्याची संधी लाभली नाही, आता तरी संधी आम्हाला द्यावी. आणि म्हणून आता भारतीय जनता पार्टीच्या पक्षश्रेष्ठीच्या सूचनेनुसार आणि त्यांना मला असं कळलं की या वरोरा विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वाट्याला तिकीट आली आहे. वरून या देशा या राज्याचे उपगृहराज्यमंत्री आहेत सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, आमचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळेजी यांच्या सूचनेनुसार आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या तिकीटवर ज्या कोणी आता पक्षश्रेष्ठीच्या हातात आहे की मी मला द्यावं की कोणाला, परंतु मी तीस वर्षापासून एक मात्र असा कार्यकर्ता आहे की याच पक्षामध्ये आहे, इथंच जन्मलो आणि इथंच मरणार, अन्यथा मी पक्षाशी रामराम करणार, हाच माझा हेतू आहे.
भाऊ भाऊ निश्चितच आपली सामाजिक कारकिर्दी पुष्कळ आहे, म्हणजे त्याची व्याप्ती पण पुष्कळ आहे, परंतु एकंदर आपण परिस्थिती बघता या मतदारसंघ जे वरोरा मतदारसंघ आहे ते चुरशीची लढत आहे, सर्व ठिकाणी रस्सीखेच वातावरण आहे.
जी
म्हटलं आपल्या पक्षात पण हे असे प्रकार घडत आहे, तर मला सांगा का बरं तिकीट तुम्हाला मिळाली पाहिजे, त्याबद्दल सांगा.
बघा, आजपर्यंतचा आमच्या वरोरा विधानसभेचा इतिहास आहे. ही आंतरराष्ट्रीय ख्यातीप्राप्त सामाजिक कार्यकर्ते स्वर्गीय बाबा आमटे यांची पुण्यभूमी आहे आणि या पुण्यभूमीमध्ये मी गेल्या अनेक वर्षापासून काम करतो आहे. मला माहीत आहे की प्रत्येक अनेक उमेदवार आहे, ही लोकशाही आहे आणि संविधानात प्रत्येकाला अधिकार दिला आहे तिकीट मागण्याचा, परंतु आपली लायकी काय, कुवत काय हे पाहून या लाखो लोकांचं नेतृत्व करताना आपण त्यामध्ये त्या शर्यतीमध्ये आपण टिकू शकतो का नाही हे जाणीव त्या उमेदवारांना केली पाहिजेत. मला माहिती आहे आपण काही असे उमेदवार आहे त्यांचे असे अवैध कामं करून या जनतेला पैसा आणि इतर माध्यमातून आमच्या सामान्य जनतेला प्रलोभन देऊन अशा पद्धतीचं काम करून जरी ते समोर जात असेल, परंतु यानं विकास होत नाही. या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी सलग तिसऱ्यांदा दोन हजार चौदा पासून या विश्वगौरव या प्रधानमंत्री झाले आणि तेव्हापासून या देशामध्ये त्यांनी जे विकासाच्या कामाचा झपाटा केला आहे, आपण प्रत्येक बघतो आहेत की आज प्रत्येक इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्रामध्ये असो, रेल्वे असो, मेट्रो असो, बंदर असो, या क्षेत्रामध्ये असं उल्लेखनीय त्यांचं कार्य आहे. गेल्या अनेक वर्षापासून जे कार्य झाले नाहीये, आज आज आजची परिस्थिती बघतोय आपण. आजच आज आपल्या देशामध्ये साठ टक्केच्या वर तरुण आहेत आणि हा तरुण वर्ग जगामध्ये लोकसंख्या एकशे चाळीस करोड लोकसंख्या असलेला जगात नंबर एकचा आपला भारत देश झालेला आहे. त्यांचा दृष्टिकोन बघता आपल्या देशामध्ये तर आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात आपण सगळे काम करतो आहेत, परंतु आमच्या वरोरा विधानसभेमध्ये आज अनेक बेरोजगार आहेत, त्यांच्या हाताला काम नाही आहे. भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात, मित्रपक्षाच्या नेतृत्वात उमेदवार न मिळाल्यामुळं आजही आमचे बेरोजगार आज असे प्रायव्हेट कंपन्या आहेत, खाजगी कंपन्या आहेत, त्याच्यामध्ये त्याच्या हाताला काम नाही आहे.
भाऊ, आपण हे बघितलं की आपला दांडगा अनुभव आहे, समाजकारण असो की राजनी- राजकारण असो, आपण सतत सर्व गावात फिरताय, पिंजून काढताय. मला सांगा, आता येथील जे नागरिक आहे, मतदार बंधू आहे, त्यांना आपलं काय एक मेसेज राहणार?
मी वरोरा आणि भद्रावती गावातील त्या जनतेला एवढं सगळ्यांना माहीत आहे की डॉक्टर अंकुश भाऊ आगलावे हा प्रामाणिक माणूस आहे, डब्ल्यू सी एल मध्ये कारकून आहेत आणि शेतीचं काम आहे. इतर उमेदवाराच्या तुलनेमध्ये पक्षाशी एकनिष्ठ आहे आणि प्रामाणिकपणे स्वतःच्या खर्चानं समाजसेवा करतो आहे. इतर उमेदवारासारखे अवैध काम करून सेवा करणे हे मी त्यांना पाप समजतो. तुकडोजी महाराजांनी आम्ही ग्रामगीतेमध्ये सांगितलं की माणूस जन्मापासून मरेपर्यंत कसा असावा, त्याचे विचार कसा असावे, त्यांनी काय खाल्लं पाहिजे, हा त्याच्यानंतर त्यांचं आचरण कसं असलं पाहिजे, अशा पद्धतीची शिकवणूक आम्हाला महाराजांनी दिली आहे. त्याच्यामुळं सर्व धर्माचा समन्वय, विश्वशांतीचा उपाय, लोकसुधारणेचे विद्यालय, सामुदायिक प्रार्थना या भावनेनं आम्ही तुकडोजी महाराजांची ग्रामगीता म्हणून काम करतोय. आणि या विचाराचा माणूस हा कधीही चुकीचे काम करणार नाही आणि जो शब्द दिला तो पाळलाच पाहिजे, हाच विचार आम्हाला तुकडोजी महाराजांनी दिला आहे.
प्रेक्षकांनो, हे होते डॉक्टर अंकुश आगलावे, वरोरा मतदारसंघातून आपण भारतीय जनता पार्टीचे संभावित उमेदवार आहात. आणखी सर, आमच्या चॅनलमध्ये आपण सांगितलं की जे लोकांसाठी आपलं एक विजन आहे, पर्टिक्युलर समाजकारण असो, राजकारण असो, त्यासाठी तुम्ही कटिबद्ध आहात आणि ते पूर्ण करणार. आणि आपण आमच्या चॅनलला वेळ दिला, तुमच्यासोबत बोललो, तर त्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. जय गुरु.
Thank you.